नमस्कार, आज आपण उपवासाची बटाट्याची भाजी बनवतोय आणि ही भाजी अतिशय झटपट होते आणि खूप चविष्ट लागते. आणि जर तुम्हाला वेळ नसेल साबुदाणा भिजवायला तर हा पर्याय तुमच्याकडे अगदी उत्तम आहे. आणि साबुदाण्यामुळे ज्याला पित्त होतं त्यांच्यासाठी सुद्धा ही भाजी अतिशय चांगली आहे. व्हिडिओ छोटासाच आहे, पूर्ण पहा. आणि आपल्याला इथे बटाटे घ्यायचेत आणि हे बटाटे उकडून घ्यायचेत. त्या अगोदर हे कट करून घ्यायचे जेणेकरून बटाटे आपले लवकर उकडले जातील. अख्खे टाकण्यापेक्षा कापून टाकल्यावर बटाटे लवकर उकडतात. यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पंधरा मिनिट आपल्याला हे उकडून घ्यायचे. पाणी हे बटाट्याच्या वरती यायला पाहिजे, त्यामुळे बटाटे एकसारखे उकडले जातील. आणि याला झाकून ठेवायचे पंधरा मिनिटासाठी. त्यानंतर चेक करायचं आहे आपल्याला पंधरा मिनिटांनी की बटाटे उकडलेत का. एका टूथपिकच्या साहाय्याने मी बघितलेत, मस्त उकडलेत. आणि हे बटाटे थंड करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला हे गरम पाणी काढून टाकायचे. त्यानंतर थंड पाण्यामध्ये हे बटाटे टाकून घ्यायचेत, जेणेकरून लवकर थंड होतील आणि आपल्याला सोलायला सोपं जाईल. आजकाल साबुदाण्यामुळे बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होतो आणि हा टाळावा यासाठी हा पर्याय छान आहे. बटाटे सोलून झाल्यानंतर आपल्याला कापून घ्यायचेत किंवा तुम्ही मॅश करून घेतलं तरीही चालेल, तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही करू शकता. ही भाजी उपवासाची असल्यामुळे अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते, त्यामुळे वेळही वाचतो आणि झटपट होते. आणि बटाटे जर उकडलेले असतील ना तर ही एका मिनिटातच भाजी तयार होते. आता गॅस चालू करायचा आहे, कढई किंवा पॅन ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये अगोदर वाटून घ्यायच्यात आणि हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि छोट्या पळीने एक पळी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा जिरं टाकले. जिरं हे ऑप्शनल आहे, जर उपवासाला चालत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल, फक्त हिरवी मिरची टाका. आणि इथे आपण वाटून घेतलेल्या हिरव्या मिरच्याचा ठेचा टाकतोय आणि त्यानंतर आपल्याला हे दोन्ही चांगलं परतवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपले हे कापलेले बटाटे टाकायचेत. त्यानंतर मी शेंगदाणे भाजून ठेवले होते आणि ते शेंगदाणे भाजून ठेवलेले जाडसर वाटलेले आहेत, मिक्सरमध्येच वाटलेत आणि ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे चांगल्या पद्धतीने हलवायचं आहे, जेणेकरून हे सर्व मिश्रण आपलं मिक्स होईल. आता याला गॅसवरती जास्त वेळ ठेवायची गरज नाही, फक्त मिक्स झालं की आपली भाजी तयार आहे. आणि ही उपवासाची भाजी नुसतीच खातात, याच्या जोडीला काहीही खात नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर हे डोशासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि जास्त जर तिखट झाली असेल तर लिंबूसुद्धा टाकू शकता याच्यावरती आणि त्यानंतर खाऊ शकता, कमी तिखट लागेल. आमच्या घरात खूप आवडणारा हा पदार्थ आहे उपवासाचा आणि तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल जर तुम्ही बनवाल तर. आमच्या घरामध्ये हा सर्वात जास्त आवडणारा उपवासाचा पदार्थ आहे आणि तुम्हालासुद्धा नक्कीच आवडणार आहे, त्यासाठी अगोदर करून पहा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. असंच पुन्हा भेटूया नवनवीन केकसह, नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.